नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज नागापूर तालुका कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये भेट देण्यासाठी आलो असता आमचे मित्र माननीय श्री रईस रईस साहेब यांचा आज चाय पाणी चर्चा झाली. आमच्यासोबत मान्य श्री आमच्या भागाचे समाजसेवक आणि भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे कार्यकर्ते मान्य श्री तात्याराव भुजंग साहेब व या परिसरातील सर्व नागरिक मित्रांनो, काही काही गोष्टी या चर्चा करायच्या असल्या. आज सहज नागापूरमध्ये आलो तर आमचे मित्र रईस साहेब यांनी आमची ओळख करून दिली शरद सोनवणे साहेबाची. शरद सोनवणे साहेब आमचे पुराणे मित्र आहे, परंतु पाहिजे तशा प्रकारची चर्चा होत नसल्यामुळं कुठेतरी त्याला वेग आला पाहिजे, त्याला कुठेतरी त्याला वाचा फुटली पाहिजे. आता शरद सोनवणे साहेब म्हणतात की आम्ही वारंवार तुम्हाला भेटलो पण साहेब तुम्ही ओळख ठेवत नाही. तर मित्रांनो, ओळख ही कायमस्वरूपी असते, फक्त वारंवार भेटल्यानंतर नाव आणि आपला उल्लेख येत राहतो. आता दिल्लीत भेटलो, मुंबईत भेटलो, आपल्या छत्रपती संभाजीनगरला, नागापूरला भेटलो, सगळ्या ठिकाणी भेटत राहतो, पण भेटताना काहीतरी चर्चा झाली पाहिजे, त्यातून मार्ग निघाला पाहिजे. आता बऱ्याच प्रमाणामध्ये रोडची चर्चा होत लागलेली आहे. आपला साखरवेल फाटा ते नागा करंजखेड या रोडबद्दल बऱ्याच लोकांची मागणी आहे. तर आमचे माननीय श्री भुजंग साहेब यांनी मागे तिथं उपोषण सुद्धा केलं आणि प्रशासनाने त्यांना आव्हान आश्वासन सुद्धा दिलं होतं लवकरात लवकर रोड होईल, पण अजून झाला नाही. त्यांचं त्याच्यामध्ये मन दुखलेलं आहे, पण त्यापेक्षा जास्त मन या भागातील नागरिकांचं दुखलेलं आहे की आम्हाला रोडबद्दल अपेक्षा आहे. सरकारमध्ये जे लोक काम करतात नक्की चांगलं काम करताय, परंतु आमचा हा नागापूर, करंजखेडा, चिंचोली लिंबाजी, नाचनवेल, कुरणवाडी, रामपूरवाडी या भागातील जे नागरिक आहे यांना कुठेतरी रोड महत्वाचे आहे. आता खरं तर हा गौताळा अभयारण्याचा भाग आहे आणि हे पर्यटन क्षेत्र आहे. कन्नड तालुक्यातील हे गौताळा अभयारण्य भाग आहे. या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथं नागापूर किल्ला आहे, अंतूर किल्ला, या किल्ल्यावर सुद्धा पर्यटन मोठ्या प्रमाणात येतात, परंतु रोड चांगली व्यवस्था नसल्यामुळं तिथं पाहिजे तसं त्याला गेटअप नाही आलं. आजूबाजूला आता इथं दुधबाळ आहे, शिपघाट आहे, या ठिकाणी शंभर टक्के असं वातावरण आहे की जे एक पर्यटन स्थळ तिथं आहे. कारण की वर उंच डोंगरावर खालून मोठ्या प्रमाणात थंड वारे येत्या वाहता, पाऊस येतो तो आणि पावसाचे जे ढगे येतात ते ढगं तिथं माणसाला लागतात, माणसं त्या ढगामध्ये चालले जातात. अशा प्रकारचं महाबळेश्वर सारखं वातावरण या आपल्या चिंचोली लिंबाजी परिसरातील या नागापूर भागामध्ये आहे. तर तू माझी विनंती आहे या भागातील जे बी पदाधिकारी आहे कन्नड भागातील की त्यांनी या गौताळा अभयारण्याला एक पर्यटन स्थळ डिक्लेअर करावं आणि त्याच्या सुविधा इथं उपलब्ध करून द्यायला पाहिजेत, जेणेकरून या भागातील नागरिकांना त्याचा फायदा होईल व येणाऱ्या पर्यटकांना त्याचा ते पर्यटन स्थळ भेटेल. कारण की अंतूर किल्ला एक अशा ठिकाणी आहे, त्या ठिकाणी डोंगर खालून खानदेशमधून जे वारे येते, पावसाचे वारे येतात आणि ते ढगं येतात, ते ढगं जेव्हा माणसाला लागतात तेव्हा त्या किल्ल्याचं वातावरणच वेगळं होऊन जातं आणि नागरिक त्या ठिकाणी ज्या आपल्या पावसाळ्या परिसरात भागामध्ये पावसाळ्याच्या वातावरणामध्ये श्रावण महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात तिकडे जाता. तर माझी या भागातील जे पदाधिकारी आहे, जे शासनाचे अधिकारी आहे, त्यांना विनंती आहे की चांगल्या प्रकारचे रोड करून द्यावे आणि जेणेकरून या भागातील नागरिकांना त्याचा फायदा व्हावा. सरकार तुम्ही नक्कीच तारीफ करेल. या भागातील ज्या महिला आहे, आमच्या भागातील नाही तर महाराष्ट्रातील महिला आहे, त्यांच्यासाठी त्यांनी लाडली बहिणीचा योजना काढली, त्या माध्यमातून लाडली बहिणीला सक्षम केलं आणि गुढीपाडव्याच्या आपलं सॉरी या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा त्याला सामील करून घेतलं. एस टी महामंडळाची योजना काढली, ती बी सुद्धा तारीफ करण्यासारखी आहे, कारण की आमच्या लाडल्या बहिणींना अर्ध तिकिटावर त्यांना प्रवास दिला, बऱ्याचशा नागरिकांना फुकट प्रवास देऊ लागलेले आहे. तर लालपरी ही आमची एक जीवनवाहिनी झालेली आहे, त्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे. परंतु आमची अशी मागणी आहे की यावर थोडंसं आणखी जास्त लक्ष दिले गेलं पाहिजेत, आमच्याकडे जास्त फेऱ्या वाढल्या पाहिजेत. लालपरीच्या बाकीचे जे अवैध वाहतूक आहे ती थांबवली पाहिजे, जेणेकरून आमचे नागरिक हे लालपरीच्या माध्यमातून आमच्या महिला, आमचे वडीलधारी लोक या याच्यातून प्रवास करेल. मित्रांनो, बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु या भागामध्ये जे लागतं तेवढ्यापुरतं मर्यादित आपण बोलत राहतो. तर आपला खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक गेलो, एक लास्ट घे, मी बोलू काय बोलले. हा, ये इकडे आहे भैया, इधर रे.
भैया कट करा.